नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करून जालना जिल्ह्यात दीपक बोराडे यांनी 17 सप्टेंबरपासून सुरू केलेल्या उपोषणाच्या समर्थनार्थ जिल्ह्यात बुधवारी 1 ऑक्टोबर रोजी धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पालम, पूर्णा, जिंतूर, नरसिंह पोखर्णी या ठिकाणी तालुक्यात पोखर्णी फाटा येथे शेळ्या मेंढ्यासह रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गंगाखेड शहरात सुरेश बडगर यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला, त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाज एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी करत आहे. राज्यभरात आंदोलने, उपोषणे होत आहेत. जालना जिल्ह्यात अंबड येथे दीपक बोराडे यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन 17 सप्टेंबरपासून उपोषण सुरू केले आहे. मात्र अद्यापही शासनाने या उपोषणाची दखल घेतलेली नाही. त्यांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून बुधवारी 1 ऑक्टोबर रोजी सकल धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आले. परभणी तालुक्यातील नरसिंह पोखर्णी या ठिकाणी शेळ्या मेंढ्यासह रास्ता रोको करण्यात आला. पोखर्णी फाटा येथे झालेल्या आंदोलनात धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रस्त्यात शेळ्या मेंढ्या उभ्या केल्याने या मार्गावरील रहदारी खोळंबली होती. यावेळी देखना पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ठिकाठिकाणी आंदोलने करण्यात आली. यावेळी नरसिंह पोखर्णी या ठिकाणी माणिक शंकरराव आव्हाड, मच्छिंद्र बादाड, गोपीनाथ कान्होबा बादाड, पैलवान गोकुळभाऊ लोखंडे, जयराम तिडके, रायबान भुमरे, पांडुरंग वाळवंटे, देविदास टिपरकर, ज्ञानोबा ढोणे, अशोकराव आव्हाड, मुंजाभाऊ बोबडे, नरहरी बोबडे, अशोक बोबडे, बालाजी टिपरकर, कुंडलिक टिपरकर, भरत टिपरकर, नरेश टिपरकर, करण आव्हाड आदीसह झालेल्या आंदोलनात धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
सर्वप्रथम सर्व
आज पोखर्णी येथे चक्काजाम आंदोलन हा आज बोराडे साहेबाचा 14 दिवस असूनही उपोषण, अमर उपोषण चालू आहे. याबद्दल आम्ही नुसत्या परभणी तालुका पोखर्णी येथेच नाही की परभणी जिल्ह्यामध्ये आज 36 जाग्यावर, 9 तालुक्यातून 36 जाग्यावर आज चक्काजाम आंदोलन आहे. ह्या आंदोलनाचा हा उद्देश एकच आहे किंवा अनेक वर्षापासून, गेल्या 75 वर्षापासून धनगर समाजाचा हा जे लढा चाललेला आहे, हा धनगर समाज ST आरक्षणची अंमलबजावणी व्हावा म्हणून हा हेतू चालू आहे. हा धनगर समाजाला आरक्षण ऑलरेडी भेटलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेच्या 36व्या क्रमांकामध्ये आंबेडकर डॉक्टर बाबासाहेबांनी हे दिलेले आहे, पण याची अंमलबजावणी करावा हाच हेतून आज जे महाराष्ट्रभर जे चक्काजाम जे आंदोलन चालू आहे, आज दीपक भाऊ बोराडे आज 14वा दिवस आहे त्याचा आज अमर उपोषण बसतोय. कुठल्याही प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही, त्याच्यावर दुर्लक्ष होत आहे. यासाठी परभणी जिल्ह्यानं नुसत्या परभणी जिल्ह्यापुरतंच नाही की महाराष्ट्रभर जे आज चक्काजाम आंदोलन आहे, हा देवेंद्र फडणवीसला एकच शब्द आहे की गेल्या 2014ला की तुम्ही जे शब्द दिलेला होता की आम्ही एसटीच्या आरक्षणाची पहिली कॅबिनेटमध्ये तुमची अंमलबजावणी करू आम्ही, तर हा शब्द दिलेला तुम्हाला जर वचन पाळायचा असेल तर तुम्ही ह्या 2 दिवसामध्ये एसटी आरक्षणाची अंमलबजावणी तुम्ही करावी. जर नसेल याच्यानंतर तुम्हाला जर दिलेला शब्द जर पाळायचा नसेल तर आज आम्ही धनगर समाज हा एवढा तुम्ही गरीब आणि व स्वस्त बसलेला असं समजू नका आणि याचं लई अंतित दुःख पाहू नका तुम्ही. धनगर समाज हा जर इतक्या थांबणार नाही, हा मुंबईमध्ये शेळ्या मेंढ्या घेऊन शिनी चक्का बंद ही मुंबई महाराष्ट्राची हक्काची हा याच्यानंतरचं उद्याचं आज उपोषण आमचं चक्काजाम हे मुंबईमध्ये होणार आहे. हेच आम्ही देवाबा फडणवीसला एकच करतो, देवाभाऊ तुम्हाला क्या हुआ होता, येळकोट येळकोट
येळकोट येळकोट. एसटी आरक्षणाची अंमलबजावणी, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी अर्ध्यात कसं नाही.
मल्हार. आज आपल्या पोखरणी फाटा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. दीपक भाऊ बोराडे यांचा आदेश होता की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी, या हेतूसाठी चक्काजाम आंदोलन करा. पण माझं देवा भाऊला एकच म्हणणं आहे, तुम्ही जेव्हा इलेक्शन आलं 2014चं तेव्हा म्हणले होते की बाबा आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, तुम्ही आम्हाला सत्तेवर बसवा. तर सकल धनगर समाजानं देवा भाऊला मतदान करून सत्तेवर बसवलं, पण त्यांनी सर्व धनगर समाजाच्या मनाचा चुतुडा करून टाकला. त्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणले, आज 14-15 कॅबिनेट होऊन गेल्या तरी त्यांनी धनगर समाजाला एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही, फक्त दखल घेतली आहे. इथून पुढं देवा भाऊला आणि विरोधी पक्षांना बी आमचा हा एकच इशारा आहे की इथून पुढं तुम्ही धनगर समाजाला तुमच्या मतदानासाठी म्हणा, कोणत्याच कार्यकाळात राजकीय ह्याच्यात धनगर समाज फक्त आपल्याच ओबीसी बांधवालाच मतदान करील. बस एवढं बोलतो. जय हिंद, जय मल्हार.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.